नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला शंकरपाळी करून दाखवणार आहे, गोड शंकरपाळी. तर त्याच्यासाठी मी एका वाटीने साहित्य घेणार आहे, कारण सगळ्यांच्याच घरी ही अशी वाटी असते, त्याच्यामुळं मी वाटीनेच सगळं साहित्य घेणार आहे. तर मी एक वाटी गरम पाणी घेते, म्हणजे लवकर साखर आपली वितळेल. हे बघा, गच्च भरून घ्यायची साखर. आता एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी मी तूप घेणार आहे. वितळलेलं तूप घ्यायचं, म्हणजे आपल्याला परफेक्ट माप हे होतं, नाही तर घट्ट तूप घेतलं ना तर जास्त भरतं. हे बघा, म्हणून मी वितळून घेतलेले. आता हे थोडंसं आपल्याला गॅसवर ठेवायचं साखर वितळेपर्यंत. मंडळी, साखर वितळलेली. आता आपण हे बाजूला ठेवायचं आणि मैदा मळायला घ्यायचा. साधारण अडीच ते तीन वाट्या मैदा लागतो, तर मी अंदाजेच घेणार आहे. जेवढं बसेल ना त्याच्यामध्ये तेवढं पीठ मळायचं. आता मंडळी मीठ टाकायचं थोडंसं, गोड जरी असलं तरी पण मीठ टाकायचं थोडंसं. आणि आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये मळायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून. हे बघा मंडळी, जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही मळायचं. याप्रमाणे मला अडीच ते तीन वाट्या मैदा लागला आणि खूप छान मळून घेतले. आता आता काय ह्याला रेस्ट करायची गरज नाही आहे, असं डायरेक्ट करायला घ्यायचं. आता आता मंडळी एक गोळा घ्यायचा छोटासा. खूप करायला सोपे आहेत आणि खायला खूप भारी लागतात ह्या, खूपच टेस्टी लागतात, खुसखुशीत एकदम. आणि लाटून घ्यायच्या, त्याला काय तेल तूप लावायची गरज नाही आहे. आता मी ही पोळी लाटून घेतली, हे चारी बाजू मी काढणार आहे, म्हणजे मस्त स्क्वेअर होते. एवढ्या जाडीची ठेवली बघा मी, जास्त पातळ पण नाही करायची ही. तुम्हाला छोट्या मोठ्या कशा पाहिजेत ना त्याप्रमाणे तुम्ही कट करू शकता.
हे बघा, याप्रमाणे ठेवलेले आहेत मी जाड. आता तळायला घेऊया. तेल तापवायला ठेवलेलं आहे. तेल तापलंय का बघूया. जास्त पण ता कडकडीत करायचं नाही तेल, नाही तर वरून करपतात आणि आतून शिजत नाही आहेत. तर एवढं बरोबर आहे. आता टाकून घ्यायच्या. थोड्याशा हलक्या त्याला असं खाली चिटक चिटकू नये म्हणून असं थोडंसं कोकणी करून घ्यायचं. पटापट निघतात ते. बघा मंडळी, मस्त कलर आलेला आहे, गोल्डन ब्राऊन. अशा जास्त रंगावर म्हणजे जास्त डार्क रंगावर नाही तळायच्या, त्याच्यामुळे आता काढून घ्यायचे आणि दुसरी बॅच टाकायची आता लगेच. हे बघा मंडळी, सगळ्या शंकरपाळ्या करून झालेल्या आहेत आणि जास्त वेळ लागत नाही, अर्ध्या तासाच्या आत सगळ्या शंकरपाळ्या झाल्या. तर मस्तपैकी झालेले आहेत, तुम्ही बघू शकता आणि खूप सुंदर झालेले आहेत. मी तोडून पण दाखवते. हे बघा, बिस्किटासारख्या झाल्या आहेत, मस्त एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर याप्रमाणे नक्की ट्राय करा तुम्ही या दिवाळीला. आणि जर माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.